अमरावती महानगरपालिकेनं घर टॅक्समध्ये अचानक अवास्तव वाढ केली आहे. त्याविरोधात जिल्हा वकील संघ, नागरी हक्क सुरक्षा परिषद, चेंबर ऑफ कॉमर्स यांनी अमरावती महानगरपालिकेविरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात रिट याचिका दाखल केली होती. ती मुंबई उच्च न्यायालयाने ग्राह्य धरून स्वीकार केली आहे. न्यायालयात लवकरच या याचिकेवर सुनावणी होणार असून लवकरच अमरावतीकरांना दिलासा मिळणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या संदर्भातील माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
अमरावती महानगरपालिकेने केलेल्या अवास्तव मालमत्ता कर वाढीविरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात रिट याचिका दाखल केली होती. ती मुंबई उच्च न्यायालयाने ग्राह्य धरून स्वीकार केली आहे. याविषयीची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. महानगरपालिकेने यापूर्वीही अनेकदा अशा प्रकारची घर टॅक्स वाढ केली होती. मात्र त्यावेळी न्यायालयाने घर टॅक्स वाढ रद्द करून नागरिकांना दिलासा दिला होता. सध्या महानगरपालिकेत प्रशासक राज सुरू आहे. घर टॅक्स वाढवण्याकरिता स्थायी समिती, नगरसेवक व मनपा आयुक्त या सर्वांची सहमती असणे आवश्यक आहे. त्यामुळे मनपा आयुक्तांची कोण्या कंपनीला सोबत घेऊन केलेली घर टॅक्स वाढ ही बेकायदेशीर असल्याचे यावेळी पत्रकार परिषदेत जिल्हा वकील संघाच्या पदाधिकारी यांनी सांगितलेत. न्यायालयात लवकरच या याचिकेवर सुनावणी होणार असून लवकरच अमरावतीकरांना दिलासा मिळणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
सर्व हजर असलेले जे पत्रकार बंधू भगिनी आहेत त्यांचं अमरावती जिल्हा वकील संघातर्फे आमच्या स्वागत करतो. आजच्या पत्रकार परिषदेच्या संदर्भातला जो विषय होता तो विषय असा आहे की अमरावती जिल्हा वकील संघ व आता ज्या तीन संघटना आपल्यासमोर आम्ही सांगितल्या, सिविक राईट प्रोटेक्शन काउन्सिल, दुसरं आहे chamber of Amravati Mahanagar merchant and industries Amravati, confederation real estate developers CREDAI, या संघटनांनी हे एक पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन दाखल केली होती रीट. आणि त्या रीटमध्ये महत्त्वाचा मुद्दा असा होता, त्याच्यापूर्वी एक अशाच प्रकारचं टॅक्स जो आहे महानगरपालिकेने अकस्मातपणे वाढवला होता. त्याच्या मागे सुद्धा मागे म्हणजे 88-89 या साली एक सिव्हिल सूट आम्ही वकील संघाने इतर संघटनासोबत आम्ही दाखल केला होता.
आणि त्या सिव्हिल सूटमध्ये इंटरिम ऑर्डर पास झालेली होती आणि ती जी इंटरिम ऑर्डर होती की जे अकस्मातपणे महानगरपालिकेने जो टॅक्स वाढवला होता त्याला सिव्हिल सूटमध्ये इंटरिम ऑर्डर देताना स्टे ती नोटिफिकेशन स्टे केलं होतं. नंतर त्याच्या अगेन्स्टमध्ये पुन्हा मिसलेनियस एक सिव्हिल अपील दाखल करण्यात आलं डिस्ट्रिक्ट कोर्टासमोर आणि ती सुद्धा खारिज झाली होती. पुढे पुढे ते काय झालं की नंतर मग त्याच्या अगेन्स्टमध्ये त्या सिव्हिल सूटमध्ये कॉम्प्रोमाइज झालं. ते कॉम्प्रोमाइज जे झालं होतं त्याच्या अगेन्स्टमध्ये एक नागरी हक्क परिषद होती, त्यांनी हायकोर्टामध्ये एक पिटिशन दाखल केलं आणि त्या पिटिशनसुद्धा त्यांचं अलाउ झालं होतं. आणि ते नोटिफिकेशन जेव्हा जे काढलं होतं टॅक्स इन्क्रीज करण्याच्या संदर्भामध्ये ते हायकोर्टाने क्वॅश केलं होतं. त्याच्या अगेन्स्टमध्ये महानगरपालिका पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर ती ऑर्डर, हायकोर्टाची जी ऑर्डर होती ती मेंटेन झाली होती. अति अशा प्रकारची ही जुनीसुद्धा पार्श्वभूमी आहे. आता आपला सर्व पत्रकारांना एक प्रश्न असा पडू शकतो की वकील संघटनेचा किंवा याच्यामध्ये काय रोल. विषय कसा आहे की आमचे जे मेंबर्स आहेत ते इथले अमरावती म्युनिसिपल कॉर्पोरेशनमधले मॅक्झिमम मेंबर्स हे रेसिडेंट आहेत. आम्ही प्रॉपर्टी होल्डर्स आहे आणि आमच्याकडे येणारे लिटिगंट्ससुद्धा आमचे एक पार्ट अँड पार्सल आहे या व्यवसायाचा. त्या अनुषंगाने आम्ही हे पिटिशन दाखल केलेलं आहे. आणि जसं आम्ही वकिलांच्या याच्यासाठी काम करतो तसंच litigants is a part and parcel of our profession. त्याच्यामुळे आम्ही ही जी पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन आहे हे दाखल केलेली आहे. आता या पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशनमध्ये महत्त्वाचा मुद्दा असा की अस्तित्वात असलेली जी बॉडी आहे, म्हणजे जे नगरसेवक दर 5 वर्षासाठी महानगरपालिकेला निवडून जातात, त्याचा जो कार्यकाल आहे तो मार्च 2022ला संपला होता. आणि अशा सर्कमस्टान्सेसमध्ये इलेक्शन कमिशन जे आहे महाराष्ट्राचं, त्यांनी महानगरपालिकेला असं सूचित केलं की हा जो कार्यकाल आहे संपल्यामुळे आणि या सिच्युएशनमध्ये इलेक्शन घेणे शक्य नाही, म्हणून अस्तित्वात असलेले तेव्हाचे जे कमिशनर, म्युनिसिपल कमिशनर आहेत त्यांना ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून अपॉइंट करा. अशा संदर्भातलं एक पत्र त्यांनी स्टेट गव्हर्नमेंटनी राज्यपालातर्फे दिनांक 3 मार्च 2022ला देण्यात आलं होतं.
पुढे मग आता तेव्हाचे जे म्युनिसिपल कमिशनर श्री प्रवीण आष्टीकर होते, ते 30/6/2023 पर्यंत होते आणि ते नंतर रिटायर्ड झाले. त्यानंतर याच्यामध्ये अतिरिक्त श्री देवीदास पवार म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळावा अशी ऑर्डर 30 जून 2023ला स्टेट गव्हर्नमेंट तर्फे एक आपण त्याला एक शासकीय आदेश म्हणून तो पारित करण्यात आला होता.
अमरावती जिल्हा वकील संघ कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं. ॲडव्होकेट अशोक जैन, वकील संघाचे अध्यक्ष विश्वास काळे व सचिव चंद्रसेन गुळसुंदरे पत्रकार परिषदेला उपस्थित होते. अमरावती जिल्हा वकील संघ, नागरी हक्क संरक्षण परिषद, chamber of commerce and CREDAI असोसिएशनतर्फे ही याचिका दाखल केली होती.